जेव्हा दिंडी निघाली तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये कुतूहल की केव्हा माऊलीच्या दर्शनाला जावं, केव्हा माऊलीचं दर्शन घ्यावं. आणि हे करत असताना सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कानामध्ये गुरुराज माऊली हे नाम सदा तुमच्या मुखाने तुमच्या काना कान ऐकत होते. सकाळी शिवपाठ, संध्याकाळी शिवपाठ. आता परवापासून कोण ऐकवणार? आता दिंडीतला शिवपाठ संपला, शिवलिंग पाटलाचा शिवपाठ संपला, आता घरचा शिवपाठ सुरू होतोय तुमचा, बरोबर का? हा. संध्याकाळी सासू प्रवचन, सकाळी सासऱ्याचं प्रवचन, दुपारी नवऱ्याचं प्रवचन. आता त्यांना म्हणायचं नाही. पण आजची सभा आम्हाला खूप आवडली बघा, कारण टाळ्या वाजवू नका, थांबा थांबा, कारण सांगतो. तुम्ही तुमच्या आजूबाजूला कोणी वृद्ध महिला असतील तर त्याचा त्यांचं आचरण बघा, त्यांच्या डोक्यावर पदर असतो. जे जुने माणसं आहेत त्यांच्या डोक्यावर टोपी असते. आणि आज सकाळच्या सभेमध्ये प्रत्येक गड्याच्या डोक्यावर टोपी होती आणि प्रत्येक महिलेच्या डोक्यावर पदर होता. आता त्याचं कारण वेगळं असेल पण आचार तोच होता. हा? ते काही काय असं ना, आचार लागला ना, हीच हे दिंडीचं महत्व आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने, कोणत्या ना कोणत्या योग्याने, कोणत्या ना कोणत्या माध्यमाने ही दिंडी तुम्हाला आचार शिकवते. ही दिंडी परंपरा जपणारी दिंडी आहे. ते माध्यम कोणतंही असेल, निमित्त कोणतंही असेल, तुम्हाला ही गोष्ट माहिती नसेल आणि ही गोष्ट कुणाला माहितीही नाही. राष्ट्रसंतांची तपश्चर्या फार कठीण होती. जेव्हा ते हिमालयामध्ये गेले होते, फक्त अंगावर एक कपडा आणि तिथं तपश्चर्येसाठी.